हॅलो माझ्या गोड ताई मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? बऱ्या आहेत ना? तर आज आहे ना मी तुमच्यासोबत माझ्या किचन क्लिनिंगचा व्हिडिओ शेअर करते. मी कशा प्रकारे क्लिनिंग करते माझ्या किचनला आणि पूर्ण दाखवलेलं आहे मी कसं ऑर्गनाईज केलं आहे, सर्व एकाच व्हिडिओत ॲड केलेलं आहे, कारण एक दिवसाचंच काम होतं माझं. तर याला मला एक वाजता मी सुरुवात केली होती, तर चार वाजले होते आवरता आवरता, कारण भांडे वगैरे पण घासून घेतले, सर्व जाळ्या पण साफ केल्या आणि ट्रॉल्या पण साफ केल्या, किचन गॅस ओटा परत टाईल्स सर्व साफ करून घेतलेली आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा प्रकारे मी आता सर्व भांडे ट्रॉल्यांमधून काढून घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर जाळ्या वगैरे हे बघा मोकळ्या केल्या आहे, भांडे होते त्याच्यात ते, आणि नंतर एक एक जाळी घासून घेतलेली आहे, कारण किचन ट्रॉल्यांमध्ये ना झुरळ वगैरे होण्याची खूपच शक्यता असते आणि जास्तच क्लीन ठेवावं लागतं किचन ट्रॉल्या, नाही तर मग खूपच झुरळ होत्या आणि फ्लॅटमध्ये तर जास्तच होत्या. तर हे बघा, अशा प्रकारे आता मी सर्व ट्रॉल्या वगैरे साफ करून घेते आणि मस्त घासूनच काढले, पुसून वगैरे काही होतं पण एवढी डीप क्लिनिंग होत नाही घासल्याशिवाय. तर अशा प्रकारे मी आता सर्व घासून घेते, कारण लाडू पण झोपलेला होता आणि तो झोपलेला असल्यामुळेच मला जमतं हे काम करायला. आणि रिद्धी सिद्धीला पण सुट्टी असल्यामुळे म्हटलं बरं आहे त्या पण हेल्पला, तर त्यांनी पण खूप मदत केली कॅमेरे वगैरे पकडायला. तर अशा प्रकारे त्यांनी शूटिंग काढली माझी आणि त्या पण मला मदत करू लागल्या आहे, भांडे वगैरे मी घासून दिले. तर पुढची पुढे तुम्ही बघालच. तर अशा प्रकारे आता ट्रॉल्या मी घासून दिल्या आणि त्यांनी एक साईडला ठेवलेले आहे. त्याच्यानंतर बघा भांडे एक एक भांडे असे ठेवले मी घासून आणि त्यांनी दुसऱ्या रूममध्ये नेऊन ठेवले सुकायला, कारण ट्रॉल्यांमध्ये ओल्याच ट्रॉल्या ओल्या आणि भांडे ओले कधीच ठेवायचे नाही, कारण ट्रॉल्यांना गंज लागू शकतो. तर अशा प्रकारे आता भांडे वगैरे मी सर्व घासून घेतले आणि त्याच्यानंतर मग तांबे ग्लास सर्वच काहीच ठेवलं नाही, यूज एवढा नाही आहे, वापर एवढा नाही आहे भांड्यांचा, पण मग ठेवायला पण दुसरीकडं कसं कॉटमध्ये ठेवले काय बी ते एक साईडलाच पडून राहते, त्याच्यामुळे मग मी ट्रॉल्यांमध्येच सर्व भांडे ठेवलेले आहे. पहिले स्टार्टिंगला ठेवले होते मी कॉटमध्ये, पण म्हटलं मग ट्रॉल्यां आहे मग ट्रॉल्यांमध्येच ठेवून द्यावा. आणि सर्व सामान म्हणजे असं लग्नाचे माझे भांडे वगैरे सर्वच बसते त्याच्यामध्ये. तर हे बघा रिद्धी सिद्धीने कसे भांडे ठेवले, त्यांनी पूर्ण मांडणीच केली आहे भांड्यांची.
त्यांना एवढी आयडिया नाही ना, एक्सपिरियन्स नाही. तर बघा त्या त्या पण एन्जॉय करत होत्या. पाणी म्हटल्यावर मुलांना खेळच होतो. तर अशा प्रकारे मी भांडे वगैरे माझे घासून झालेले, काही किचनवर पण ठेवलेले. बघा किचनवर पण पसारा दिसतोय. त्याच्यानंतर मग मी ट्रॉल्या घासून घेतलेल्या आहे. तर आपल्याला असं दिसत नाही एवढा कचरा, पण मग घासायला काढल्यावर खूपच धूळ निघाली माझ्या ट्रॉल्यांमध्ये. आणि आमच्या घरात धूळ पण खूप येते. आता उन्हाळा म्हटल्यावर अजूनच धूळ वाढलेली आहे. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल, माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा. तर चला कंटिन्यू करत राहा. मी कशी स माझ्या किचनची क्लिनिंग केलेली आहे ते बघा. तर माझ्या किचनमध्ये सर्वच भांडे बसून जातात, कारण मी तशी ॲडजस्टमेंट करते. भांडे वगैरे खूप आहे, पण मग ट्रॉल्यांमध्ये मी बरोबर ॲडजस्ट करते. तर कसे मी ॲडजस्ट केलेले ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा प्रकारे आता सर्वच घासून घेतलेले आहे मी ट्रॉल्या. आणि टाईल्स पण बाकी होती एक साईडची, ती पण साफ करून घेतली फ्रीजच्या मागची, कारण मग सारखं सारखं ते सरकवता येत नाही ना फ्रीज पण, त्याच्यामुळे मग म्हटलं आता फ्रीज पण एक साईडला काढून घेतलं आणि त्याच्या मागची टाईल्स पण धुवून घेतली. म्हटलं सर्व पाणी एकखटीच घरात होईल, सारखं सारखं पाणी पाणी करायला पण मुलं वगैरे त्याच्यामुळे भीती वाटते. आणि रिधी सिद्धीने खूपच हेल्प केली होती मला. तर अशा प्रकारे आता सर्व ट्रॉल्या घासून झाल्या आहे. त्याच्यानंतर मी म्हटलं धुवूनच घ्यावं, तर मी अशा प्रकारे पाणीच ओतायला सुरुवात केली. तर खूपच पाणी पाणी झालं होतं घरामध्ये. अशी क्लिनिंग केली तर एकदम प्रसन्न पण वाटतं आणि फ्रेश पण वाटतं घरामध्ये. तर बघा काम आवरता आवरताच लगेच लाडू पण उठलेला आहे. त्याच्यानंतर मग त्याला परत झोपवलं आणि मग मी आवरलं आहे काम. तरी ती सिद्धी बघा कशा करते, पाणी लोटू लागतंय मला. पूर्ण ओल्या होऊन राहिल्या होत्या त्या. गॅस सिलेंडर वगैरे त्याच्या मागे पण कचरा होता, तो पण काढून घेतलेला आहे मी. आणि पाणी जातच मागच्या बॅक साईडनी परत. व्हिडिओ खूपच लाँग होतो आहे, कारण क्लिनिंगच तेवढी केलेली आहे, त्याच्यामुळे मग लाँगच झाला आहे थोडासा व्हिडिओ. तर चला मग कंटिन्यू क बघत राहा तुम्ही व्हिडिओ. तर अशा प्रकारे बघा रिद्धी सिद्धी कशा पुसू लागते मला. पाणी वगैरे ना बेडरूममध्ये जायची भीती वाटत होती, त्याच्यामुळे म्हटलं लोटा थोडंसं. तर अशा प्रकारे आम्ही साफ करतोय तिघी पण. तर लाडूनी पण बरंच मनावर धरलं होतं, नाही तर झोपत नाही जास्त वेळ.
तर बघा सिद्धी कशी करते आयडिया पाणी टाकायची. हे बघा ट्रॉल्यांच्या आतमधचा भाग येतो, थोडंसं जाळं वगैरे पण होतं ते पण काढून घेतलेलं आहे मी ट्रॉल्यांच्या मागे. थोडासा गंज दिसतोय बघा, ते थोडं जुने जुने लोक राहायचे ना पहिले, तर ते काही जेंट्स असल्यामुळे एवढी स्वच्छताच नव्हती, तर खूपच झुरळ होती स्टार्टिंगला. तर तर मी पूर्ण औषध मारून दिलेलं होतं आम्ही राहायला यायच्या आधी ट्रॉल्यांमध्ये. आणि आता बघा एकदम क्लीन ठेवते, त्याच्यामुळे झुरळ एकदम काहीच नाही. खरकटं वगैरे रात्रीचे भांडे वगैरे ठेवायचेच नाही किचनवरती, नाहीतर मग लगेच झुरळ तयार होऊन जातात. त्यांना कसं खायला भेटलं का मग लगेच त्यांचा पसाराच लांबतो झुरळांचा, आणि खूप झुरळ होत्या मग खरकटं वगैरे असलं तर. तर हे बघा बॅक साईडला पण खूप धूळ आलेली आहे, तर मी त्याच्या आतमध्ये म्हणजे असं जावं लागतं आणि तेव्हा मग ते स्वच्छ करते मी. दुसरी काही आयडिया असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण क्लीन करायच्या वेळेस आहे ना खूपच खाली वाकून जावं लागतं आतमध्ये. असं बॅक साईड बघा. तर आता ते सर्व पुसून घेतलेलं आहे मी, तरी पुढच्या साईड अजून बाकीच आहे. बघा बेसिंग खालचा हा एरिया आहे. एक दोन हँडल तुटले माझ्या ट्रॉल्यांचे, पण बसवून घ्यायचे परत मला.
तर हे बघा, अशा प्रकारे आता मी पुसून घेतले ट्रॉले वगैरे. सर्व पाण्याने धुवून घेतलं होतं, पण तरी ट्रॉल्यांच्या खाली ना पाणी साचतं आणि ते त्याच्यामुळं त्या कपड्यांनी पुसूनच घ्यावं लागतं. आणि हे बघा, अशा प्रकारे आता मी त्यांना मस्त सुकून देते ट्रॉल्यांना. आणि त्याच्या आतमधच्या ज्या जाळ्या आहे ना त्या पण सुकते आणि भांडे वगैरे पण घासून ठेवलेले ते पण सुकते. आणि बघा, बेडरूममध्ये पसारा पण खूप आहे. त्याच्यानंतर गॅसचे टा सिलेंडर आहे ना ते सुकल्यानंतर मी ठेवून दिलं आहे, कारण आम्हाला त्या साईडने ऊन येतं ना, तर त्याच्यामुळे पूर्ण आता सुकलेले आहे माझ्या ट्रॉल्या. ऊन येत असल्यामुळे ना तर फायदाच होतो, कारण ट्रॉल्या वगैरे मस्त सुकून जात्या. तर अशा प्रकारे मी सिलेंडर वगैरे स्टार्टिंगला ठेवून घेतला आहे आणि त्याच्यानंतर मग ट्रॉल्या वगैरे पण ठेवून घेतले त्याच्यात, म्हणजे ट्रॉल्यांमध्ये त्या जाळ्या असतात ना त्या पण ठेवून घेतले. तर मला एवढ्या वर्षापासून मी स्वच्छ करते तर कोणची जाळी को कोणत्या कप्प्यात ठेवायची ते पूर्ण बसून गेलं आहे माझ्या डोक्यात. नाहीतर स्टार्टिंगला आहे ना आले होते तेव्हा माझ्या लक्षातच बसत नव्हतं, मी कुठं पण ठेवायचं म्हणजे चुकीचं होऊन जायचं माझं. तर एवढा एक्सपिरियन्स नव्हता तेव्हा किचन ट्रॉलीचा. तर आता माहिती झालं आहे ना, तर त्याच्यामुळे मग मी बरोबर ठेवून घेते तर कोणती जाळी कोणत्या ड्रावरमध्ये होते असं. तर अशा प्रकारे मी सर्व जाळ्या ठेवून घेतलेल्या आहे. मस्त कडकडीत सुकल्या होत्या जाळ्या पण. आणि माझं प्लायवूड छान आहे ट्रॉल्यांचं, एकदम मस्त आहे, त्याच्यामुळे पाण्याने त्याला काहीच होत नाही घासले का. तर हे बघा, पूर्ण मी आता जाळ्या वगैरे ठेवून घेतलेल्या आहे त्याच्यामध्ये. आणि एवढा पसारा बघूनच म्हणजे खूपच हे होतं कसं काय होईल, पण आपोआप आता रिद्धिसिद्धीच्या हेल्पनी मला झालेलं आहे माझं सर्व काम. तर अशा प्रकारे मी सर्व जाळ्या ठेवून घेतलेल्या आहे किचन ट्रॉल्यांमध्ये. तर झुरळ वगैरे काही निघाले नाही एवढे, दोन तीन होते तरी, मग ते पण स्वच्छ करून घेतले मी आता सर्व. एकदम डीप क्लिनिंग झाली आहे माझ्या पूर्ण किचन ट्रॉल्यांची. आणि किचन वगैरे पण स्वच्छ केलेले आहे नंतर मी सर्व, म्हणजे माझं किचन आवरूनच घेतलं आहे मी. म्हटलं आता चला सण पण येणार आहे गुढीपाडवा, तर स्वच्छता होऊन जाईल माझ्या किचनची पण. तर किचन वगैरे स्वच्छ झालं का नंतर दुसरे कामं पण खूप भरपूर असतात. तर अशा प्रकारे मी ताटं वगैरे सर्व भांडे लावून घेतले. त्याच्यामध्ये भांडे पण चांगले सुकवून घ्यायचे, ओले भांडे ठेवायचे नाही, नाही तर ट्रॉल्यांना म्हणजे ते गंज येतो ओले भांडे ठेवल्यावर. तर अशा प्रकारे मी सर्व भांडे वगैरे लावून घेतले त्याच्यामध्ये.
भांडे वगैरे घासून वगैरे त्यालाच वेळ लागतो. नंतर हे भांडे लावायला काही वेळ लागत नाही, सुकल्यावरती पटपट त्याच्यात ठेवूनच द्यायचे आणि ते काम लवकर होऊन जातं हे घास घासपूस करण्यापेक्षा. तर म्हटलं आता उन्हाळा आहे तर काचेचे ग्लास पण वरतीच ठेवले मी, कारण पहिले माझ्या दुसऱ्या ड्रॉवरमध्ये होते. तर आता मी काचेचे ग्लास यूजसाठी साईडलाच ठेवलेले हाताखाली. आणि भांडे वगैरे पण खूप आहे, त्याच्यामुळे एकात एक टाकूनच असे ॲडजस्टमेंट करते मी. तर ते पण असं म्हणजे ताटं पण एकात एक टाकून घ्यायचे, म्हणजे कमी जागा असली ना तर ॲडजस्ट होतं. आणि ग्लॅ ग्लास वगैरे वाट्या सर्व एकात एक टाकून घ्यायच्या, म्हणजे ना कमी जागेत जास्त भांडे बसते आपले. तर अशा प्रकारे मी सर्व भांडे ठेवून घेतले. त्याच्यानंतर हे बघा आता पूर्ण किचन मोकळं झालं आहे माझं भांडे वगैरे ठेवून दिल्यामुळे. त्याच्यानंतर मी गॅस ओटा पण घासून घेतला आणि गॅस पण साफ करून घेतलेला आहे. म्हटलं आता एवढ्या ट्रॉल्या वगैरे साफ केल्या आणि तेच नाही तर ते पण मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर हे बघा अशा प्रकारे फायनल लुक झालेला आहे माझ्या किचनचा. तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, माझी डीप क्लिनिंग कशी वाटली तुम्हाला. तसं तर मी आहे ना डायरेक्ट नळीच लावते. मागे मी एक व्हिडिओ केलेला आहे माझ्या चॅनलवर, बघा तुम्ही. डायरेक्ट नळीनेच धुते मी पूर्ण किचन माझं, कारण ग्लासनी सारखं पाणी घ्यायचं ना तर ते खूपच हे होतं, वेळ लागतो त्याला. आणि डायरेक्ट पाईप लावला ना तर मग लवकर होऊन जातं, पण एवढंच आहे का पाणी पाणी होतं सर्व घरात. आता लाडू लहान असल्यामुळे मग काही पाणी पाणी एवढं केलं नाही मी पाईप लावून, तरी झालंच होतं पाणी भरपूर. चला मग अशा प्रकारे आता सर्व लावून झालेले भांडे वगैरे, किचन पण साफ झाले. तर कसे भांडे ठेवले ना मी ते पण तुम्हाला दाखवून देते एकाच व्हिडिओमध्ये सर्व काम. तर चला मी दाखवते. तर हे बघा असे मी भांडे लावलेले, जे यूज होत नाही ना तर ते बेसिंगच्या साईडच्या मी कप्पा असतो ना तर तिथं ठेवलेलं आहे बेसिंगखाली. तर अशा प्रकारे काचेचे भांडे वगैरे सर्व ते पण ठेवून दिलेले, कारण त्याचा यूज एवढा होत नाही ना, त्याच्यामुळे थोडे साईडलाच ठेवलेले. आणि तिथं फ्रीज ठेवल्या असल्यामुळे ना ते जास्त कप्पा पण असं वापरात येत नाही माझा तो ड्रावर. तर बेसिंगखाली बघा मोठे भांडे, कुकर, इडलीचे भांडे वगैरे ठेवून घेतले. त्याच्यानंतर मग वाट्या वगैरे हे बघा कसं मी ॲडजस्ट केलेलं आहे. जास्त भांडे असल्यावर असे एकात एक टाकून द्यायचे, म्हणजे कमी जागेत पूर्ण भांडे बसून जातात. तर याच्यात वाट्या वगैरे पण ठेवले, चमचे, मोठ्या पळ्या सर्वच ॲडजस्ट झालेलं आहे माझं.
त्याच्यानंतर मग ग ग्लास आणि तांबे आणि रिधीसिधीचे टिफिन, चहाचे कप वगैरे सर्व ते एका ड्रावरमध्ये ठेवलेले आहे मी. आणि तांबे माझे दुसऱ्या साईडला होते, पण ते जास्त असल्यामुळे तीन चार तांबे बसत नाही, म्हणून मी ह्या ड्रावरमध्ये ठेवलेले आहे. आणि त्याच्या खालच्या कप्प्यात पातेले ठेवलेले आहे, पातेले, कढाया. तर भरपूर जड सामान बसतं माझ्या ट्रॉल्यांमध्ये, कारण ट्रॉल्या पण अशा जाड आहे ना, दंडम आहे एकदम, त्याच्यामुळे जास्त सामा असं साहित्य जड पण बसतं. क्वालिटीवर असतं ते, म्हणजे चांगली क्वालिटी आहे असं वाटतं मला. तर हे बघा, एका ड्रावरमध्ये मी मसाल्याचा डबा वगैरे ठेवले आहे आणि लाडूचे पोंगे वगैरे पण ठेवलेले आहे. त्याच्या खालच्या ड्रावरमध्ये लगेच ग्लास आणि तांबे मिक्स ठेवलेले, कारण ग्लास पण मी एकात एक टाकून ठेवले, कारण जागा पुरत नाही एवढ्या भांड्यांना, त्याच्यामुळे. त्याच्या खालच्या कप्प्यात लगेच डबे वगैरे ठेवले, डाळी असं, कारण वरती रॅक नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यातच डबे वगैरे ठेवले. आणि त्याच्या शेजारच्या ड्रावरमध्ये बघा काचेचे ग्लास, डिशा, परत साखरेचा डबा, चहा पावडर असं हाताखाली ठेवलेलं आहे वरच्या कप्प्यामध्ये. आणि असं थोडंसं लाडूचं सा साहित्य पण आहे थोडंसं. त्याच्यानंतर बघा त्याच्या खाली लगेच ताटं ठेवलेले जेवणाचे, जे यूजमध्ये होत नाही ते बॅक साईडला टाकले पाठीमागच्या, आणि जे वापरायचे आहे ना ते पुढं पुढच्या साईडला ठेवलेले आहे. आणि थोडी साईडला जागा आहे तर पॅन पण तिथंच ठेवले आहे, आप्पे पॅन. आणि हे बघा ही पिठाची आहे ना पंचपात्री आहे गॅस टाकीच्या पुढच्या साईडला, आणि गॅस टाकी मागे आहे. तर ती नळी आहे ना मी मागच्या साईडने करून घेणार आहे गॅस टाकीची, म्हणजे हा पण ड्रावर मला लावता येईल. ते गॅस टाकीच्या नळीमुळे मला हा ड्रावर लावता येत नाही. तर अशा प्रकारे त्याच्यानंतर बघा मी मिक्सर वगैरे पण स्वच्छ करून ठेवलेलं आहे, कारण ते पण खराब होऊन जातं खूप यूज असल्यामुळे. तर मी आहे ना कोरडी घासणी घेते आणि त्याला साबण लावून घेते, आणि त्याच्यानंतर आहे ना असं पाणी नाही ठेवायचं त्या घासणीमध्ये, आणि मग मिक्सर घासून घ्यायचं असं थोडंसं ओलं ठेवून आणि घासून घ्यायचं. कोरड्या कपड्यांनी ना पुसून घ्यायचं, पाणी जाऊ द्यायचं नाही आहे मिक्सरच्या मिक्सरमध्ये, नाहीतर करंट पण लागू शकतो आणि खराब पण होऊ शकतं. तर जपूनच करायचं आहे ते काम. तर अशा प्रकारे मी आता मिक्सर वगैरे सर्व घासून घेतलेलं आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला कशी वाटली माझी किचनची डीप क्लिनिंग तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि कसं मी ड्रावर लावलेले, काही चुकी वगैरे असेल त्याच्यामध्ये तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अजून काही तुमच्याकडं प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता आणि मला थोडीफार आयडिया पण देऊ शकता अजून. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.